आरग येथील बौद्ध समाज वस्तीतील गावगुंड टोळीवर तत्काळ कडक कारवाईची मागणी, आरपीआय आठवलेकडून प्रांताधिकाऱ्यांना निवेदन. मिरज प्रांताधिकारी यांना Republican Party of India Athawale Sangli जिल्ह्याच्या वतीनं एक निवेदन दिलंय. यामध्ये आरग येथील बौद्ध समाज वस्तीमध्ये लाठी काठी हत्यार घेऊन दहशत माजवणाऱ्या गावगुंड टोळींवर ॲट्रॉसिटी ॲक्ट 1989 नुसार तात्काळ कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. या निवेदनामध्ये सांगली जिल्ह्यातील विविध कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. निवेदन देताना श्वेत भैया कांबळे, युवा आघाडी जिल्हाध्यक्ष, सांगली शहर जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे, सांगली जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव, तालुका अध्यक्ष अरविंद कांबळे, मिरज तालुका उपाध्यक्ष रमजान नदाफ, रसिक अभिनव कांबळे, पृथ्वीराज कांबळे, स्वराज्य विजय कांबळे, रोहित राजकुमार कांबळे, विवेक संजय कांबळे आणि प्रसन्नजीत रविदास माने उपस्थित होते. या तडजोडीच्या हत्यार वापरणाऱ्या टोळीनं स्थानिक बौद्ध समाजाच्या लोकांमध्ये दहशत निर्माण केली आहे. या संदर्भात कायदेशीर कार्यवाहीच्या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेनं जोरदार आवाज उठवलाय.
आरग या ठिकाणी जे समाजामध्ये, बौद्ध समाजाच्या वस्तीमध्ये काय गावगुंडांनी जाऊन त्या ठिकाणी दहशत माजवली आणि त्या ठिकाणी 150 ते 200 जणांचा मॉब घेऊन मोठ्या प्रमाणात तिथं दहशत माजवली. त्या कारणाकरता मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला संबंधित गुन्ह्यामध्ये 12 लोकांवर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल करण्यात आलेली आहे. पण अजून त्यामधले आरोपी फरार आहेत, अजून अटक झालेली नाही आहे. याकरता आरग येथील समाज बांधव आमच्याकडं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाकडं न्याय मागायला आले असता आम्ही आज प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की तात्काळ या ठिकाणी त्या आरोपींना अटक करण्यात यावी आणि आमच्या आरगसारख्या सुज्ञान समाजाला न्याय मिळावा. हे असे जातीय तेढ निर्माण करून कुठंतरी समाजामध्ये वाईटपणा करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आमच्यातील लोकांची भावना तीच आहे, जेणेकरून हा विषय इतका मोठा व्हायला नाही पाहिजे होता, पण झाला. पण कुठेतरी ह्या गोष्टीला आळा बसणं गरजेचं आहे. म्हणून शासन प्रशासनानं आणि पोलीस खात्यांनी याची दखल घेऊन तात्काळ त्या आरोपींना अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी. यासाठी आज आम्ही आमच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, प्रांत अधिकाऱ्यांना दिलेलं आहे, तहसीलदार अधिकाऱ्यांना देतोय आणि त्यांना न्याय मिळावा, त्यांना न्याय मिळावा एवढेच विनंती मी करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी बाबासाहेब नामदेव कांबळे, भारत एक आद्य नागरिक आहे. तर भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे झाली तरीसुद्धा अजून ह्यो वाद आणि दंगा मिटत नाही. आणि हे एवढं समाज समाजात भांडण लावणं हे चांगलं नाही, म्हणून आम्ही आमचा राष्ट्रीय पक्ष आहे RPI, त्याच्याकडे आम्ही निवेदन द्याव म्हणून आम्ही आलोय आणि साहेबांच्याकडे निवेदन दिलंय. त्यांनी पुढं काय करतील ते त्याच्यावर काय मिळावा. गावात काय ते नाईक समाजाची लोक आमच्या रात्री 10 वाजता येऊन हत्यारबंदी येऊन आमच्या अंगावर येऊन आम्हाला गल्लीबोळातनं पळता ओढत सुई झालं, असा विषय झाला.
2-2.5 लोक घेऊन.
हां, हत्यार घेऊन त्याने आले.